तर गणपती बाप्पा मोरया. तर चला मित्रांनो, आपण करूया गणपतीचं घर तयार. आता आपल्याला गणपती मांडायचा आहे. बघा, आमचं मित्रमंडळ गणपतीचा गजानन गडदे, पांडुरंग गडदे, विक्की, Vikas Gadade. बघा, आणले ट्रॉलीमध्ये चालू आहे बांधाबांधी करणं, खोदकाम करत आहे कोणी. तर आमचा गणपती बघा, हे नाईटलं रात्रीचे 8 वाजले तरी आमचं काम चालू आहे, कारण की गणपतीचा मखर तयार करत आहे. तर बघा, हे सकाळी आमचा मखर गणपतीचा असा पैकी मखर आम्ही तयार केलेला आहे. तरी आता बघा, हे दोघंजण चालले सामान आणायला, गजू आणि नामदेव चालले शिवसमला सामान आणायला. हे बघा, आता पिकअपमध्ये गणपती आणायचा आहे. बेलूर येऊन पिकअप चालले बेलूर यायला, बेलूर पिकअप आणायचं आहे, गणपती आणायचा आहे बेलूर येऊन. तर बघा, एक घाटा सामान आणलं विकासनं, घट मांडण्याची तयारी चालू आहे. आता घटस्थापना करायची आहे. बघा, हे आमचे गणपती बाप्पा आहेत. अमोल महाराज, पांडुरंग हे राशीचं काम चालू आहे त्यांचं, राशी टाकणं वगैरे. हे आमचं गणपती बघा, आता थोड्याच वेळात आरतीची पूजा करणे चालू आहे. तरी पूजा झाल्यानंतर आरती होणार आहे. तरी आपण सर्वांनी या आमच्या यूट्यूब चॅनलला सहकार्य करा.